शेतकरी मित्रांनो, farmer Id जर तुम्ही काढला असेल तर सावधान हो, कारण तुमच्या मागे तुमच्या farmer I D मध्ये भरपूर काही घोटाळे होत आहेत. तुम्ही फक्त farmer Id घेतला, farmer Id काढून फक्त विमा भरून टाकला, झालं, घरी निवांत बसले आहात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुमच्या फार्मर I डीच्या अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या तुम्ही कधी आयुष्यात ऐकल्या सुद्धा नसणार आहेत आणि त्या यापुढे तुम्हाला कोणी सांगणार सुद्धा नाहीये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात सगळे? मित्रांनो, तुम्ही विमा भरण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर सी एस सी वर गेले, काहींनी स्वतः घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून तुमचा farmer Id काढून घेतला, farmer Id काढला, विमा भरला, बस झालं. इतर आणि तुम्हाला इतर काही योजनांना अप्लाय करायचं असलं तर तिथं अप्लाय केलं आणि झालं, घरी बसून राहिले. पण तुमच्या फार्मर I D मध्ये तुमच्या मागे काय काय गोष्टी घडतायत या तुम्हाला माहितीच नाहीयेत मित्रांनो. हो, आणि कोणी सांगत पण नाहीये. तर काही दिवसापासून आपल्या राज्यात काही ठिकाणी, बऱ्याचशा ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्यांना एक फार्मर I डीचं कार्ड वाटप केलं जाते मित्रांनो. हो, बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांना हे कार्ड म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा इतर माध्यम, जेही इतर माध्यम असतील त्यांच्यामार्फत एक फार्मर I डीचं कार्ड वाटप केलं जाते मित्रांनो. पण हे फार्मर I डीचं कार्ड तुम्हाला शासनाने दिलं का? आणि यासोबतच अजूनही शेतकरी असे आहेत काही काही की जे त्यांच्या फार्मर I डीसाठी त्यांना वारंवार तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, इतर ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी चकरा माराव्या लागत आहे. का? कारण त्यांना ते योग्य मार्गदर्शन कोणी देत नाहीये. मेन म्हणजे मित्रांनो बघा, तुमच्या फार्मर I डीची प्रोसेस काय आहे ही तुम्हाला कोणालाच माहिती नाहीये की हो खरंच फार्मर I D मध्ये ही प्रोसेस आहे. आपण काय फक्त विमा भरायचा आहे, आधार कार्ड घेतलं, farmer I D काढला, विमा भरला, झालं. पण तुम्हाला नंतर तुम्हाला तुमच्याच फार्मर I डीसाठी तुम्हाला स्वतःला चकरा माराव्या लागतात मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आत्ताच तुम्हाला सर्वांना सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला तुमच्या फार्मर I डीच्या अशा एक एक पॉईंट समजून सांगणार आहे किंवा अशा काही गोष्टी सांगणार आहे की ज्या तुम्ही कधी आयुष्यात ऐकल्या देखील नसणार आहेत आणि यापुढे तुम्हाला कोणी सांगणार सुद्धा नाहीये. तर चला, जास्त वेळ घेत नाही, कारण तुम्हाला पण वेळ होतो आणि व्हिडिओ सुद्धा लांब होतो. तर बेसिकली मित्रांनो, तुमचा farmer Id आहे कशासाठी? शेतकऱ्यांसाठी, बरोबर? आणि farmer Id प्रोसेस काय आहे बघा, तुम्हाला सुरुवातीला जेव्हा शासनाने तुम्हाला आदेश दिले की तुम्ही लवकरात लवकर तुमच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जा आणि farmer Id काढून घ्या, सर्व शेतकऱ्यांनी तिथे जाऊन farmer Id काढले सुद्धा आहे. पण तुमच्या farmer Id काढताना तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी बघायच्या होत्या मित्रांनो, त्या तुम्ही बघितल्या का नाही? बघा, तुमच्या farmer Id सर्वात महत्त्वाचं काय, तुमच्या शेताचे गट. तुमच्या शेताचे गट ऍड करताना तुम्हाला त्यामध्ये सर्व गट ऍड करायचे. बघा, आता यामध्ये काय आहे की जे सामायिक क्षेत्र आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं आहे की जे सामायिक क्षेत्र आहे त्यांचं, काहींच्या नावावर एकच क्षेत्र असेल, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, त्यांना सुद्धा मी सांगतो पुढे काय प्रोसेस आहे, बरोबर. पण काही काही शेतकऱ्यांच्या नावे सामायिक क्षेत्र आहे, बरोबर. आता तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो बघा. तर यामध्ये काय झालं बघा, आता समजा तुम्ही, मी आणि एक माझा भाऊ आहे दुसरा, बरोबर, आम्ही दोन भाऊ आहे, आम्ही दोघी एकाच सातबाऱ्यामध्ये आमची नावं आहेत, म्हणजे आम्ही सामायिक क्षेत्र आहे आमचं, बरोबर. जर मला काही काम पडलं आणि मी farmer I D काढला तर मी farmer I D काढताना काय डायरेक्ट दोघं गट माझ्या नावावर लागत होते. म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय, इथं मित्रांनो सर्च केलं तुम्ही की जिल्हा, तालुका, गाव आणि खाली सर्वे क्रमांक आणि सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या नावावर जेवढे गट असतील तेवढे तुम्हाला ते गट दिसतात. म्हणजे तुम्हाला या सर्वे क्रमांकावर जेवढे गट बघायचे ते गट पूर्ण येतात. तर तुम्ही farmer I D काढताना हे सर्व गट सिलेक्ट केले, बरोबर. त्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड या पर्यायावर क्लिक केलं की झालं, ते farmer I D तुमच्या नावावर लागले. आता समजा माझा मोठा भाऊ आहे, त्याला सुद्धा farmer I D काढायचा आहे, तो सुद्धा काढणारच आहे ना, बरोबर. तर तो जेव्हा farmer I D काढायला जाईल तेव्हा त्याने आधार नंबर टाकला, रजिस्ट्रेशन केलं, सर्व सर्वे क्रमांक टाकला. सर्वे क्रमांक टाकून तुम्हाला जसाही तुम्ही खाली सबमिट बटनावर क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट वरती एक मेसेज येतो की सदर farmer I D बघू शकताय तुम्ही, वरती स्क्रीनवर बघू शकताय मित्रांनो मेसेज की हा हा गट ऑलरेडी दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावर लागलेला आहे. असं का? कारण मित्रांनो सामायिक क्षेत्रामध्ये बघा, सामायिक क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा तुमचं farmer I D काढताय तेव्हा तुम्हाला तुम्ही एका शेतकऱ्याच्या नावावर एकच गट ॲड होतोय मित्रांनो. ही फार्मर I डीची मेन प्रोसेस आहे, लक्षात घ्या. ह्या गोष्टी कोणी सांगत नाही मित्रांनो. farmer I डीमध्ये एका शेतकऱ्याच्या नावावर एक गट ॲड होईल, म्हणजे तुम्ही सामायिक जरी असले तर त्यापैकी फक्त एक शेतकरी तो गट ॲड करू शकतो, म्हणजे तुम्ही एक farmer I D काढू शकताय. झाला. आता अशामध्ये बरेचसे शेतकरी असे सुटलेत की त्यांना चकरा माराव्या लागल्या, परंतु त्यांचं काम झालेलं नाही मित्रांनो. आणि यानंतर एक स्टेप पुढे अजून एक प्रॉब्लेम आला की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केले की farmer I D काढले. farmer I D काढताना त्यांना असं वाटलं की मला विमा भरायचा आहे, मी जर सर्व गट ॲड केले तर माझ्या नावावरती जास्त शेती दिसणार आणि परत मला प्रॉब्लेम होईल, त्यासाठी त्यांनी बरेचसे गट सोडून दिलेत. तर तुमचे हे गट सोडण्याचा तुमच्यावर काय परिणाम झाला बघा, तुमचं कारण काय झालं, तुम्हालाच नंतर चकरा माराव्या लागल्या मित्रांनो. हो, जेव्हा तुम्ही हे गट सोडले परत तुम्हाला ते गट ॲड करावे लागले, कारण farmer I D मध्ये सर्व गट मागितले जातात मित्रांनो. आणि तुमच्या इतर शासकीय योजना जितक्याही आहेत मित्रांनो तिथं तुम्हाला फार्मर I डीचे सर्व गट मागितले जातात. तुमच्या नावावर किती शेती आहे हे तुमच्या farmer I D सर्व डिटेल दिसते, त्यामुळे तुम्हाला सर्व गट जोडावेच लागतात. हे आता तुमच्या डोक्यात बसवून घ्या की तुमच्या farmer I D मध्ये तुम्हाला एकही गट सोडायचा नाहीये. जेव्हा तुम्ही नवीन farmer I D जर आता कोणी राहिलं असेल काढायचं तर एकही गट सोडायचा सोडायचा नाहीये, सर्व गट तुम्हाला टोटली तुमच्या नावावर जोडायचे आहेत. तर आपला मुद्दा काय होता की बघा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सोडून दिलं, गट सोडून दिले, बरोबर. नंतर त्यांना ते गट ऍड करण्यासाठी मग तर तलाठी कार्यालयाकडे चकरा माराव्या लागल्या. तलाठी कार्यालयातून मंजूर झालं, नंतर तहसीलमध्ये गेलं. तहसीलमध्ये सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी आता बऱ्याचशा नागरिकांचं काय झालं बघा की ऑटो अप्रूव्हमध्ये गेलेत काही कार्ड. हो मित्रांनो, बरेचसे farmer I D auto अप्रूव्हमध्ये गेले, म्हणजे ते तहसीलमध्ये पण गेले नाही आणि तलाठी सरांकडे पण आले नाही. मग ते गेले कुठे? तर बघा, तुम्हाला तुमच्या farmer I D जर गट जोडायचे असतील मित्रांनो तर सर्वात मेन प्रोसेस काय आहे की तुमच्या तलाठी सरांकडे जा. तलाठी सर त्यांचं लॉग इन करतील, त्यांच्या लॉग इनमध्ये तिथून तुम्हाला तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकतील. ते आधार नंबर टाकला की तुमचे तलाठी सर तुम्हाला लँड अपग्रेडेशन म्हणजे लँड अपडेट अपडेटमध्ये तुम्हाला तुमचा जो गट राहिला असेल तो गट तुम्हाला ते जोडून देतील. आणि मित्रांनो आता सध्या तरी एका वेळी एकच गट ऍड होणार आहे मित्रांनो तुमचा. हो, आता आधी तुमचे बरेचसे गट ऍड होत होते, परंतु आता सध्या काय प्रोसेस आहे की एका वेळेस एकच गट ऍड होईल. म्हणजे जर तुम्ही आता एक गट जोडला तर तो आधी तलाठी सर त्यांच्याकडून मंजूर करून देतील, त्यांच्या लॉग इनवरनं ते मंजूर करून देतील. परत तो तहसील कार्यालयात जाईल, तहसील कार्यालयात तिथं तुमचे जे तहसील तहसीलदार साहेब असतील त्यांच्या लॉग इनवरून दुसरा गट तो गट परत मंजूर होईल आणि त्यानंतर तुमचे जे राहिलेले गट आहे सेम प्रोसेस तुम्हाला ती अपल अप्लाय करावी लागणार आहे. म्हणजे परत प्रत्येक वेळेस तुम्हाला एक एक गट ऍड करावा लागणार आहे. तर अशी काही प्रोसेस आहे मित्रांनो. झाला आता तर यामध्ये बरेचसे गट ऑटो अप्रूव्हमध्ये गेलेत, तर ते सुद्धा मित्रांनो बरेचसे लवकरच जर काही एखाद्या वेळेस जर तुमचा गट ऑटो अप्रूव्हमध्ये गेला मित्रांनो तर काळजी करायची नाही, लवकरच तो डायरेक्ट तहसील कार्यालयाच्या लॉग इनवर जातो आणि तिथून तुम्हाला लवकरच ते मंजूर करून दिले जातात. आणि जर तुम्हाला तुमचा तिथं जाऊन तुम्हाला तुमचा farmer I D मंजूर करायचा तर त्यासाठी काय प्रोसेस आहे बघा. तर तुम्हाला एक सिंपल एक कोरा कागद घ्यायचा आहे, कोरा कागदावर तुमचा अर्ज लिहायचा आहे की सर मी सदर गावातील शेतकरी आहे आणि मी सदर आधार क्रमांकावर माझा farmer I D काढलेला आहे आणि माझा फार्मर I डीमध्ये हा गट राहिलेला आहे किंवा नवीन जरी काढायचा आहे तरी तुम्हाला मी हा farmer I D काढलेला आहे परंतु तो अजून मंजूर झालेला नाही आहे, तर त्यासाठी कृपया तुमच्या लॉग इनवरून माझा farmer I D लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा ही नम्र विनंती, असा काहीतरी एक फॉर्मॅटमध्ये अर्ज लिहा आणि त्याला तुमचा आधार कार्ड आणि तुमचा सातबारा जो गट तुम्हाला जोडायचा आहे त्यावर एक पेनाने टिक मार्क करा, अशी पुढं साईन करा आणि तुमचा सातबारा आणि तुमचं ते आधार कार्ड ते जोडून तिथं तहसील कार्यालयात जमा करून टाका. आणि तिथं जमा केल्यानंतर लवकरच एक साधारणतः एक ते दोन दिवसात लगेच तुमचा farmer I D मंजूर करून दिला जाईल. आणि गटसुद्धा जोडायचं तर सेम प्रोसेस, तुमचा आधार कार्ड, तुमचा तो अर्ज आणि तुमचा सातबारा हे सर्व जमा करून लगेच तुमचा तो गटसुद्धा जोडून दिला जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमच्या फार्मर I डीची प्रोसेस आहे मित्रांनो. आणि यानंतर तुम्हाला जर तुमच्या farmer I D एखादी माहिती जर तुमच्या फार्मर I डीमध्ये चुकली आहे मित्रांनो, बघा जर तुम्हाला एखाद्या वेळेस काय होतं की काही शेतकऱ्यांचे सेम नावं असतात, म्हणजे जसं सचिन आता समजा सचिन आहे आणि दुसरा एक सचिन असतो, बरोबर. तर अशा अशामध्ये काय होतं की समोरच्या व्यक्तीचे गट तुमच्या नावावर जोडून जातात, बरोबर. तर काय त्यासाठी काय प्रोसेस, तर तुम्हाला सेम प्रोसेस आहे मित्रांनो, सेम जसं तुम्ही गट जोडताय सेम तसंही तुम्हाला गट काढताना म्हणजे ते गट तिथून रिमूव्ह करताना किंवा काढताना तुम्हाला सेम प्रोसेस आहे मित्रांनो. तलाठी सरांकडे जाऊन ते त्यांच्या लॉगिनवरून तो एक एक गट तुम्हाला काढून देतील, तुम्हाला तो एक एक गट परत तिथं जाऊन उडव काढावा लागणार आहे, तहसील कार्यालयात जाऊन तिथं परत अर्ज द्यावा लागणार आहे आणि ते गट काढून त्यानंतर परत तुम्हाला तुमच्या नावाचे हे गट जोडावे लागतील मित्रांनो. तर अशी काही प्रोसेस आहे. झालं. यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी मित्रांनो काही शेतकऱ्यांना फेक farmer I D दिले जात आहेत. हो, त्यांना एक शेतकरी ओळखपत्र तयार करून दिले जाते, काही सेतू सुविधा कार्यालय आणि इतर माध्यम आहेत त्यांच्या माध्यमातून डायरेक्ट तुम्हाला हे फेक farmer I D तयार करून दिले जात आहेत. पण शासनाने तुमच्या या फेक फार्मर I डीला मान्यता दिली का? नाही ना ॲग्रीस्टॅकने मान्यता दिलेली आहे ना शासनाने म्हणजे गव्हर्नमेंटतर्फे कसलीही मान्यता आलेली नाही मित्रांनो. केंद्र शासनातर्फे आलेली नाही आहे, राज्य शासनातर्फे सुद्धा, म्हणजे दोघं शासनांतर्फे कसलीही तुमच्या फार्मर I डीसाठी मान्यता आलेली नाहीये. तरी बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांना हे फेक farmer I D वाटप केले जात आहे. तर सर्व शेतकऱ्यांना माझं एक आवाहन आहे मित्रांनो की कृपया सर्वांना विनंती आहे की हे farmer I D काढू नका, कारण जेव्हा तुम्हाला गव्हर्नमेंट नवीन farmer I D जेव्हा मंजूर करून देईल आणि तुम्हाला आदेश देईल शासन की आता तुम्ही तुमच्या ॲग्रीस्टॅकच्या लॉग इनवर जा आणि तिथं जाऊन तुमचा आधार नंबर टाकून किंवा तुमचा farmer I D टाकून तुमचा farmer I D card download करा, तेव्हाच तुम्हाला तुमचे ते farmer I D download करायचे मित्रांनो. आता आता जर तुम्हाला तुमच्या फार्मर I डीचा क्रमांक पाहिजे तर सिंपल आहे, ॲग्रीस्टॅकवर जा, तिथं तुम्हाला वरती चेक एनरोलमेंट स्टेटसमध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकला की तुमचा फार्मर I डीचा नंबर तुम्हाला मिळून जाईल. ती एक प्रिंट काढा आणि तुम्हाला जिथं वापरायची तिथं वापरू शकताय. मग तुम्हाला या कार्डाची गरज काय आहे? तर मित्रांनो सर्वांना माझं विनंती आहे की जोपर्यंत शासनातर्फे काही अशी नवीन आदेश येत नाहीत की तुम्ही आता तुमचा farmer I D download करू शकताय किंवा काढू शकताय, तोपर्यंत मित्रांनो कोणीही farmer I D काढू नका, कारण तुम्हाला शासनातर्फे लवकरच आदेश दिले देण्यात येतील आणि तुमचं जे फार्मर I डीचं लॉग इन आहे मित्रांनो, पर्सनल लॉग इन तुमचं, तिथं लवकरच तुम्हाला तुमचा फार्मर I डीचं कार्डसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्रामध्ये तुमच्या मागे काही गोष्टी चालू आहेत मित्रांनो. तर यासाठी सर्व शेतकरी मित्रांना माझं आव्हान आहे की या गोष्टींवर दुर्लक्ष करत कोणीही असे फेक farmer I D काढू नये मित्रांनो. लवकरच तुम्हाला शासनातर्फे हे farmer I D मिळणार आहेत. आणि सोबतच मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच जबरदस्त आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी वारंवार घेऊन येत असतो आणि यापुढेही घेऊनच येणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि खाली जे बेल आयकॉन आहे मित्रांनो त्याला सुद्धा प्रेस करा, कारण जेव्हा आपला व्हिडिओ प्रसिद्ध होईल तेव्हा आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.